तर सुरुवात करू आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे शुभम आणि आज आहे मंगळवार. मंगळवारी दुकानाला सुट्टी राहते, पण आपलं थोडं काम पेंडिंग आहे, त्याच्यामुळे दुकानावर थोडं जावं लागेल. तर आपण सुरुवात करूया आजच्या ब्लॉगची. सुरुवातीला आपण जाऊया बँकेमध्ये, मग पुढचा कार्यक्रम कसा होतो ते मी व्हिडिओत सांगत राहील. तर आजचा लुक कसा वाटतो, जरा फ्रेश फ्रेश वाटतोय की नाही कमेंटमध्ये कळवा जरूर. बाहेरचा मोसम बी एकदम मस्त झालेला आहे, तुम्हाला दाखवू शकतो मी. मस्त वातावरण छान झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर सुरुवात करूया आजच्या ब्लॉगची. तर आपण झालोय रेडी, आता गाडीमध्ये बसलोय. आता सर्वात पहिले बँकेत जाऊ, बँकेतलं काम करू, मग आईला आणि शिवानीला घ्यायला परत घरी यायचं आहे. त्यानंतर जायचं आहे आईला सोडवायला. आईच्या डोळ्यांचं दाखवायचं आहे, डोळ्यांचा प्रॉब्लेम येतो थोडासा, तर दवाखान्यात दाखवायचं आहे. त्यानंतर आपण जाऊया <clears throat> दुकानात, मग थोडीशी गंगेवरची सैर तुम्हाला गोदावरी घाट दाखवतो. आज दुकानावर काम करावं लागेल आज थोडंसं, ते दाखवतो. तर सुरुवात करूया आजच्या ब्लॉगची. जय श्रीराम. आपलं बँकेतलं काम झालेलं आहे, बघू शकता. सी डी एमला आलो होतो कॅश भरायला. आपलं बँकेत काम झालेलं आहे, तर आपण निघूया पुढच्या ब्लॉगसाठी, पुढच्या व्हिडिओसाठी. आईन ताईची यायची वाट बघतोय आम्ही आता. तर आम्ही बसलेलो आहे दुकाना गाडीमध्ये, मी आणि सानू. आम्ही कोणाची वाट बघतोय? आईची आणि मम्माची. हाय करून दे त्यांना. ते येत आहेत आता. आईला दुकानात सोडून आलेलो आहे, दुकानात नाही सॉरी दवाखान्यात. तर मी निघालोय शिवानीला घ्यायला. तिला घेऊन आपण दुकानात जाऊ. दुकानात थोडे काम पेंडिंग आहे ते करू. आपण तुम्हाला गोदावरी घाट दाखवतोय. चांगली सुरुवात झालेली आहे, आनंद वाटतोय मनापासून. ज्यांनी मला सबस्क्राईब केलेले आहेत त्या लोकांचे धन्यवाद.
आभारी आहे त्या लोकांचा मी. पूर्ण व्हिडिओ पाहत जा पण तुम्ही व्हिडिओ बघतात, मला प्रोत्साहन भेटतं, मला चांगलं वाटतं, मला अजून नवीन व्हिडिओ तयार करण्याची इच्छा निर्माण होते. म्हणजे कसं आहे, सुरुवात आहे, ज्या लोकांनी सुरुवातीला साथ दिलं त्यांना सोबत ठेवणं माझं काम आहे, त्यांना नवीन कंटेंट देणं काम आहे. अरे बापरे, आवाज, आवाज, what is this nonsense? ए छी छी, घाणपटक आवाज येत होता वायपरचा. गाडी पण खूप घाण झालेली, वॉशिंग करावं लागेल. नाशिकमध्ये मस्त पावसाचं वातावरण आहे आज, एकदम छान वातावरण आहे आज. पण यार आज कामं लागून गेले यार आज मंगळवारचे. मंगळवार सुट्टीचा वार भेटतो, पण त्या दिवशी जास्त कामं लागून जातात, घरच्यांचे कामं, हे कामं, ते कामं, वैताग येतो. अदर डेपेक्षा सुट्टीच्या दिवशी जास्त कामं पडून जातात असं वाटतं. ठीक आहे यार. ए दाद्या, ए दाद्या, तू पुढं चाल म्हणा यार, काय दिमाग मारीचे कामं होऊ राहिले. डोक्याला ताण नुसता. मला गाडी आवडते माझी, पण यार मला चालवायला खूप जीवावर येतं <laughs> मोठी गाडी चालवायला. असं वाटतं काय टू व्हीलर कसं माणूस कुठेही फिरू शकतो.
आज का बरं एवढी गर्दी मला कळून राहिली, लईच गर्दी आहे आज. म्हणजे लिटरली ह्या रोडावर मला कधीच गर्दी दिसलेली नाही आणि आज एवढी गर्दी आहे, मला गाडी काढायला सुद्धा तकलीफ होऊ राहिली. यायची काय तिकट, याला काय अर्थ आहे? म्हणजे माणसाने व्लॉग बनवायला घेतला तर लगेच गर्दी. याला आमच्यासारख्या माणसांनी पुढे जायचं का नाही? आ? अरे याच्या आईला. अरे बाप, हा कसला नंबर आहे? Twenty five B H zero five three seven G. हा कसला नंबर आहे? असा कोणता नंबर राहतो? आईला वेगळाच नंबर आहे हा. एम एच उम एच काही नाही. बी एच म्हणजे बिहार बहुतेक. Zero five three seven G. च्या आईची गांड. सॉरी गाईज, खरंच भाई एकदम बेवळणी लोक राहतात. काही गाड्या शिटा चालवता येत नाही यांना. म्हणजे मला न राहून शिव्या दिल्या जातात. अरे अशी कोण गाडी घालतं भाई म्हणा. ठीक आहे, मी नवीन समजून घे, तुला तर अक्कल आहे ना. पुढं ट्राफिक आहे तरी तो गाडी गप कशी घालून दिली त्याने. याच्या एकट्यामुळे किती लोक अडकून गेले. काय बोलणार आहे? हा भाऊ तू टाक मध्ये, काही हरकत नाही, आम्ही चुती आहे गाडी चालवणार आहे. टाक तू, टाक टाक टाक. आता काय आहे, माझा ब्लॉग चालू आहे म्हणून जास्त बोलता नाही ना, नाही तर तुला दाखवलं असतं काय असतं बोलणं. काही कारणामुळं गंगेवर गोदावरीवर नाही जाता आलं, त्याच्यामुळे तिथली काही व्हिडिओ काढली नाही. तर मी निघालोय घरच्या दिशेने. नेमकं दुकानावरच्या चाव्या बी घरीच राहिल्या. नेमकं ते आज काम द्यायचं होतं.
दुष्काळात तेरावा महिना, कामाची गर्दी वेगळी आज, आणि त्याच्यामध्ये चाव्या घरी राहून गेल्या. परत एवढं दहा बारा किलोमीटर रिटर्न घरी यायचं जायचं म्हटल्यानंतर माझी काम करायची इच्छाच मोडून गेलेली आता. काय सांगू आता तुम्हाला. जेवणही बाकी, अजून वाजले तुमचे चार. संताप उरायला मला, आता काय करणार आहे संताप करून? संताप करून पैसे थोडी भेटेल यार. रस्त्यात थांबतो कुठेतरी, नाश्ता करतो. पण यार तुमच्यासाठी मी फ्रेश झालो एकदम मस्त एकदम. गाडी वगैरे घरीच केली मी. अरे भाई काय विषय होता, गाडी अचानक बंद पडली. ओ my God, असं नाही करायला पाहिजे नाही. पेट्रोल आहे, सगळं काही आहे, डायरेक्ट बंद व्हायचं कारण काय? गर्दी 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 गर्दी, गर्दी. आईला श्रीमान दादा खतरनाक यार, एकदम अँटिक पीस आहे भाई तो. हा भाई, काय झोपायला नाही आलेलो इथे, माहिती तुला पण जायचंय. तू जाय पुढे, मग जागा भेटत असेल तर. कट कट.
हे साले इकोवाले साले असं वाटतं ना, धर साल्यांना धरून त्या इको मध्ये डायरेक्ट डायरेक्ट मध्ये घुसतात साले, बघत बी नाही कोणी येतंय का जातंय का, काही घेणं देणंच नाही. गप कशी गाडीमध्ये घालून द्यायची. भंगार लोक आहेत सगळे, भंगार.